नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मोबाईल टॉवर बसवा, लाखो रुपये कमवा, असा करा ऑनलाईन रजिस्ट्रेशन मोबाईलवरून. चला तर मित्रांनो, आपण पाहूयात मोबाईल टॉवरचं रजिस्ट्रेशन मोबाईलवरून कसं करायचं, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, मोबाईल स्क्रीनवर
मोबाईल स्क्रीनवर आल्यानंतर ही जिओची पार्टनर लिंक आहे. Partner with Jio to make the network strong. त्यांची नेटवर्क स्ट्रॉंग करण्यासाठीची ही पार्टनर लिंक आहे. या ठिकाणाहून आपल्याला I have a land a plot, तर या ठिकाणी तुमच्याकडे जमीन आहे का रिकामा प्लॉट आहे तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. किंवा I have a building, तुमच्याकडे जर बिल्डिंग, घर किंवा बिल्डिंग असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. या website link तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर या ठिकाणी प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण पत्ता टाकायचा आहे. असा पत्ता पूर्ण टाकायचा आहे आणि जो प्रथम येईल तो तुमचं गाव आणि पूर्ण गावाचं नाव आणि तालुक्याचं नाव आणि पूर्ण पत्ता टाकायचा आहे आणि कन्फर्म करायचा आहे. आणि मॅप, हे जे मॅपचं बटन दिसतं या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो लोकेशन आहे त्या ठिकाणी हा बिंदू नेऊन ठेवायचा आहे. असा ठेवायचा आहे आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे.
नेक्स्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, चालू मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर टाकल्यानंतर जनरेट ओ टी पी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ओ टी पी सबमिट झालेला आहे, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी ओनर या ठिकाणी तुम्ही स्वतः असाल किंवा स्वतःचा प्लॉट किंवा स्वतःची जमीन किंवा स्वतःचं घर असेल तर या ठिकाणी सेल्फ असं सिलेक्ट करायचं आहे. आणि तुमच्या घरातील व्यक्तींच्या नावाने जर असेल तर या ठिकाणी ऑदर असं सिलेक्ट करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही घरातील फॅमिली मेंबरच्या नावावर जर जमीन असेल तर या ठिकाणी फॅमिली मेंबर असं सिलेक्ट करायचं आहे किंवा फ्रेंड असेल तर फ्रेंड असं करायचं आहे, कॉपरेटिव्ह असेल तर कॉपरेटिव्ह करायचं आहे. या ठिकाणी असं ऑप्शन निवडायचं आहे. आणि या ठिकाणी ज्याच्या नावाने घर किंवा बिल्डिंग आहे त्याचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे, फुल नेम टाकायचं आहे, त्याचा कॉन्टॅक्ट डिटेल्स या ठिकाणी द्यायचा आहे, त्याचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. या ठिकाणी त्याचा पूर्ण पत्ता म्हणजे सेम म्हणजे जो वरी पत्ता दिलेला आहे तोच पत्ता आहे का, तर या ठिकाणी पत्ता टाकायचा आहे आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला फॉर्मची पूर्ण माहिती भरून दाखवतो.
करस्पॉन्डिंग ॲड्रेस पूर्ण भरल्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला एरिया सिलेक्ट युनिट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी स्क्वेअर फीटमध्ये, स्क्वेअर मीटरमध्ये किंवा एकरमध्ये तुम्हाला सांगायचं आहे तुमची जमीन किती आहे, काय आहे, तर यामध्ये सांगायचं आहे. तर या ठिकाणी आपण एकरमध्ये सांगणार आहोत. युनिट सिलेक्ट केल्यानंतर आणि एरिया सिलेक्ट केल्यानंतर सिलेक्ट the uses म्हणजे तुम्ही ती जमीन कशासाठी वापरताय या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. कमर्शियल, रेसिडेंटल, ॲग्रिकल्चर या इंडस्ट्रीयल या ठिकाणी तुम्ही जमीन कोणती प्रकारची आहे तर या ठिकाणी शेती शेतीवाहक असेल तर या ठिकाणी ॲग्रिकल्चर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी लँड तुमच्या जमिनीजवळून जर सरकारी रोड गेला असेल तर या ठिकाणी थ्रू गव्हर्नमेंट रोड या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि जर प्रायव्हेट रोड असेल तर खालचं क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म या बटनवर क्लिक करायचं आहे.
या बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपलं ॲप्लिकेशन या ठिकाणी यशस्वीरित्या सबमिट झालेलं आहे. तर या ठिकाणी application number, mobile number, submit date, location
या ठिकाणी अशी पूर्ण माहिती येऊन जाईल. खाली डिस्क्लेमरमध्ये इन्स्टॉलेशन चार्ज मागणाऱ्या फसवणुकीपासून सावध राहा. आमची team security deposit, registration fee इत्यादीसाठी कोणतेही पैसे गोळा करत नाही. तर हे तुम्हाला पूर्ण वाचून घ्यायचं आहे डिस्क्लेमर. त्यामध्ये सांगितलं आहे की या ठिकाणी पैशाची डिमांड केली असता पैसे कोणाला द्यायचे नाही आहेत,
अशी पूर्ण माहिती या डिस्क्लेमरमध्ये सांगितली आहे. त्यानंतर तुम्हाला डन या बटनवर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर जिओ कंपनीचे प्रतिनिधी तर तुम्हाला कॉल करतील आणि स्वतः येऊन भेटतील, तुमच्या जागेचा सर्वे करतील आणि त्यानंतर ठरेल की कुठे बसवायचे टावर बसवायचे तुम्हाला ते सांगतील आणि ॲग्रीमेंट करून घेतील. तर मित्रांनो, अशी पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघितली. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.